महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांना सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी करणार असल्याचं वक्तव्य चंद्रपूर आर्णी लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी केलं. आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांच्या प्रचारार्थ बोरगाव येथे आले असता धानोरकर बोलत होत्या. काँग्रेस पक्षाने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा घेतल्याचं धानोरकर म्हणाल्या. शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध करून देणं हे आमदाराचं काम आहे व हे काम जितेंद्र मोघे हे आमदार म्हणून निवडून आल्यावर नक्की करतील असा विश्वास धानोरकर यांनी यावेळी व्यक्त केला. बोरगाव येथे घेण्यात आलेल्या प्रचारसभेला माजी मंत्री ॲडव्होकेट शिवाजीराव मोघे, माजी आमदार ख्वाजा बेग, माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे उपस्थित होते.
होता की सगळ्या शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारी लाईन, चोवीस तास लाईन तुम्हाला ही मिळाली पाहिजे. माझ्या भागातही लोड शेडिंगचा असाच विषय होता, तर मी एम एस सी बीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बंद करून बाहेरून लॉक लावून दिवसभर एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये बंद करून डांबून ठेवलं. तेव्हापासून माझ्या भागातली लाईन गेली नाही. आणि आज या ठिकाणी जितू भाऊला सांगतो की निवडून आल्यानंतर त्याचं सगळ्यात पहिलं काम जर का कोणतं असेल तर ज्या शेतकऱ्याच्या भरोशावर आपण निवडून जातो या शेतकऱ्यांसाठी चोवीस तास ला लाईन या ठिकाणी अवेलेबल करून देणं हे या आमदाराचं सगळ्यात पहिलं कर्तव्य असणार आहे. आणि मला विश्वास आहे की शंभर टक्के चोवीस तास लाईन या भागात कशी आणता येईल यासाठी मी आणि माझा भाऊ, आम्ही दोघेही बहीण भाऊ शंभर टक्के प्रयत्न करू.
आघाडीचं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर शेतकऱ्यांसाठी चांगली खबर कोणती?
आपण बघितलं असेल की आम्ही जो जाहीरनामा काँग्रेसचा जाहीर केला त्यात तीन लाखापर्यंत कर्जमाफी ही शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळ्यात पहिले महत्त्वाचा आणि अत्यंत जिव्हाळ्याचा असा प्रश्न जो आहे की तीन लाखापर्यंत कर्जमाफी ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी आम्ही करणार आहोत.